रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आहे सांगलीच्या कृष्णामाईची यात्रा आणि आम्ही चाललो आहे यात्रेमध्ये फिरायला. तर आता बघा यात्रेत आलो, जिथं पाळणं बिळणं सगळं आहे तिथे फिरायला आलो आहे आम्ही दोघंजण. तर आता इथं ही पाळणं बिळणं सगळं अगोदर फिरून नंतर आम्ही जाणार आहे यात्रेमध्ये देवीचं दर्शन करायला. नंतर अंधार पडतो ना, म्हणून आधी बाहेरून सगळं फिरून घ्यायचं. हे बघा नदीपाशी किती छान बनवलं आहे, सगळ्या मूर्त्या आहेत तिथं. बघा तुम्ही पण किती छान वाटतं इथं. हे बघा साईडला नदी पण आहे आणि हे आहे श्री स्वामी समर्थ मूर्ती. इथं दर्शन घेतलं आम्ही स्वामीचं. तिथून महादेवाची पिंड बघा किती छान आहे. पिंड बघितली आम्ही. आता इथून पुढं आम्ही जाणार तिथं. हे तर हे बघा ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, छान वाटलं आम्हाला पण मूर्त्या, त्यामुळं आम्ही इथं पण फिरलो सगळीकडं. आणि हे गणपती आहे, झाडामध्ये किती छान बनवलं आहे. हे साईडून सगळे स्टॉल लावलेले आहेत, मग ते पण आम्ही फिरून सगळं बघितलं. आणि हे बघा किती छान आहे इथं पण हत्ती बघा. तर ह्याने थांबलेले हत्तीपाशी हे लहान मुलांच्या गाड्या, सायकल्या, पाळणं खूप वेगवेगळं मस्त पाळणं होतं तिथं. आम्ही सगळं पाळणं बिळणं फिरलो सगळं पाळण्यामध्ये. ह्यांना बसायला भीती वाटते, त्यामुळे मी पण नाही बसली, एकटी होती म्हणून. बघा इथून ते पाळणं किती भारी भारी वाटतात. अजून अंधार पडला नव्हता, एवढी गर्दी नव्हती म्हणून आम्हाला. ह्यांनी बघा बिस्किट खाल्ले, त्यातून तोंडातून धूर निघतोय, त्यांना छान वाटलं. मला पण ये म्हणत होती, मी भीतू भीती वाटली म्हणून नाही गेले ती बघायला, नको बोलले मला. तर ह्यांनी खाल्ले बघा ते बिस्किट. आणि ह्यांना फोडायचं होतं फुगं, तर ह्यांनी फुगं फोडायला मग मला म्हणले तू उभारत नाही फोडत तर. तर मी तोपर्यंत ह्यांचा व्हिडिओ केला फुगं फोडलेला. आणि इथं आता आम्ही आलो आहे कृष्णामाईच्या यात्रेचं मेन कमानी आहे इथं देवीचं दर्शन करण्यासाठी. बघा ही गणपतीचं सुरुवातीला दर्शन केलं आम्ही खूप छान. आणि इथं रांगोळी पण बघा, महादेवाची पिंडाची रांगोळी काढल्या, मस्त आहे ना. तर हे सगळं बघा किती छान आहे हे कृष्णामाई उत्सव. तर आम्ही दर्शन बिर्शन केलं आणि आता खाली बघा नदी साईडला चाललो आहे, तिथे पण छान बनवलं आहे सगळं. हे हनुमान मूर्ती आहे. हे नदीपाशी बघा कसं बनवलं आहे आणि महादेवाचे असं म्हणजे शेंडीतून पाणी पडायचं केलं आहे, ते छान वाटलं आम्हाला पण बघायला. आणि इथं महाआरती चालू आहे, त्यामुळं गर्दी भरपूर झाली होती. तर आम्ही त्याच गर्दीतून आम्हाला ती व्हिडिओ पण बनवायचं जमेना का, तर एवढी गर्दी झाली ती महाआरती चालू व्हायची म्हणून गर्दी भरपूर झाली होती तिथं. तरी पण आम्ही त्यातनंच थोडं थोडं सगळं व्हिडिओ बनवलं. आणि आता महाआरतीची तयारी चालू आहे म्हणून आम्ही तिथून आता जायचं म्हटलं साईडला.
ते त्या साईडला नदीच्या पलीकडं आहे महादेवाचं, तिथून एवढं झूम घेतलं पण तेवढं नाही आलं बरोबर आम्हाला. कसं आलं आहे थोडं येईल तेवढं आम्ही. तर इकडून पलीकडे जाणारे लोक बोटमध्ये जात आहेत, तर आम्ही इथूनच व्हिडिओ बनवला. आम्ही काही गेलो नाही तिकडे त्या साईडला बोटमधून, तर इथूनच सगळं व्हिडिओ बनवला. कसा वाटला आहे तुम्हाला सांगा मित्रांनो, सर्वांनी कमेंट लाईक करून. बघा किती छान वाटतं ना सर्वांना. हो, आणि तुम्ही सांगलीकर असाल जवळ तर एकदा नक्की बघायला या, खूप छान आहे इथं बघण्यासाठी. बघा किती भारी सजवलं आहे. तर हे इथं आहे आता रामायणची मूर्ती, हे बघा तुम्ही पण. पुढे असं सगळे फिरत होते लोक. आणि हे कृष्णामाई उत्सवमध्ये कोणत्या नदीचे पाणी आले आहे तुम्हाला माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तर हे गणपतीचं मंदिर आहे, एकदम छान गणपती असं झाडामध्ये बसवलेलं आहे, खूप छान आहे.